नमस्कार मंडळी, मी राहुल रमेश पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज तेरा एप्रिल संध्याकाळचे चार वाजले आहेत बरोबर. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. आजचा हवामान अंदाजामध्ये साधारणतः आपल्याला अवकाळी पावसाचे ढग दिसून येतील. आजही महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाची दाट शक्यता आहे. आज पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा काही भाग तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये ही वेळ आलेली आहे. तुलना करता विदर्भाची. तर आज पश्चिम महाराष्ट्रापासून आपण चालू करू. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर असेल, कोल्हापूरचा बराच भाग ढगाळलेला आहे. तर त्यातील जे कागल, गडहिंग्लज, करवीर असेल किंवा राधानगरी असेल, त्याबरोबर हातकणंगले, शिरोळ असेल या भागामध्ये आणि पन्हाळ्याकडे सुद्धा ज मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याबरोबर सांगलीचा शिराळाकडचा भाग असेल किंवा आटपाडी, खानापूर असेल, कवठेमहांकाळ असेल, जत असेल, मिरजचा पूर्व भाग असेल, तासगावचा काही भाग असेल, अशा पद्धतीनं ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर या ठिकाणी सुद्धा मध्य मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्हा संपूर्ण पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे. जास्त ढगाळ वातावरण असल्यामुळे सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या स्वरूपात प पावसाची शक्यता आहे. जोरदार स्वरूपात पावसाची शक्यता सातारा जिल्ह्यामध्ये आहे. त्याबरोबर आपण जर पाहिलं तर पुणेकडं पुण्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे, इंदापूर, बारामती असेल, अशा भागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ढग दाटून आले आहेत. त्या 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 ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता आहे. त्याबरोबर पुण्यातील उर्व उर्वरित जे जिल्हे आहेत त्यामध्ये सुद्धा हलका हलक्या पद्धतीने ढगाळ वातावरण आहे. इथून पुढे वातावरण हळूहळू आता रात मध्यरात्रीपर्यंत बिघडत जाऊन परत अवकाळी पावसाची शक्यता वाढलेली आहे. त्याबरोबर आपण जर पाहिलं सोलापूरचा जो बराच भाग आहे, म्हणजे साताऱ्याकडचा असेल, सांगलीकडचा असेल, कर्नाटकाकडचा असेल, विजापूरकडचा, त्याबरोबर पुण्याकडचा असेल आणि पुण्याकडच्या बरोबर नगरकडचा असेल, तर या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. तर या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. त्याबरोबर हे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे आले. जर मराठवाड्यातले आपण अहमदनगर पाहिलं, बीड पाहिलं, उस्मानाबादचा काही भाग पाहिला तर अशा पद्धतीने ढगाळ काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्याबरोबर अहमदनगर असेल, ल जालना असेल, अहमदनगरबरोबर औरंगाबाद असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, लातूर असेल, अशा भागामध्ये सुद्धा हलकं ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे सुद्धा या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता नाकारता येत नाही. उत्तर महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच दिवस पाऊस नव्हता. काल फक्त नाशिकच्या पूर्व भागामध्ये थोडाफार पाऊस झाला, पण आजही नाशिकचा पूर्व भाग असेल किंबहुना नाशिकचा मध्य भागसुद्धा असेल आणि थोड्या वेळाने नाशिकचा पश्चिम भागसुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाने व्याप व्याप्त होऊ शकतो. त्याबरोबर धुळ्याचा साक्री जिल्हा वगैरे असेल, धुळ्यातला मध्य भाग असेल, तो न ना नंदुरबारचा थोडाफार भाग, अशा पद्धतीने ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. जळगाव काही वेळानंतर थोडाफार ढगाळ वातावरण होऊ शकतं. त्याबरोबर आपण विदर्भातील तीन वराडा वराडातील तीन जिल्हे पाहिले, बुलढाणा, अकोला आणि वाशिम. तर बुलढाण्यामध्ये थोडंफार हलकं ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. त्याबरोबर आपण जर विदर्भातील उरलेले जिल्हे पाहिले त्यामध्ये अमरावती येईल, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि त्याबरोबर यवतमाळ. तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलकं ढगाळ वातावरण होऊ शकतं. त्यातल्या त्यात अमरावती जे आहे किंवा आपण जर चंद्रपूर, गडचिरोली पाहिलं, गडचिरोलीच्या आसपास थोडंफार छत्तीसगडला ढगाळ वातावरण आहे. तर हे वातावरण थोडंफार महा माझा महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यावरती येऊ शकतं. तर अशा पद्धतीने हे ढगाळ वातावरण झालेलं आहे. आजसुद्धा अवकाळी पावसाचा दिवस आहे महाराष्ट्रामध्ये. काही प्रमाणात कोकणामध्ये सुद्धा हे ढगाळ वातावरण आहे, हे सरकून थोडंफार या ठिकाणी सुद्धा पाऊस हा होऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे पाऊस आहे. हा पाऊस अवकाळी स्वरूपाचा असल्यामुळे सोसायटीच्या वाऱ्यासह, मेघगर्जनेसह, त्याबरोबर काही ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते. दाट गारपीट होण्याची शक्यता जी आहे त्यामध्ये कोल्हापूरमधले काही तालुके असतील, त्याबरोबर साताऱ्यातले बहुतांश तालुके असतील, इंदापूर बारामतीकडचा भाग असेल किंवा आटपाडी जतकडचा भाग असेल सांगली जिल्ह्यातला, सोलापूरचा काही भाग असेल, सांगोल्याकडचा वगैरे. तर अशा पद्धतीनं ही शक्यता वाढलेली आहे गारपीट होण्याची. त्या त्याबरोबर नाशिककडचा आणि धुळ्याचा काही एक तालुके असतील, धुळ्याचा साक्री तालुका आणि नाशिकचा पूर्व भागातील एक दोन तालुके यामध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने एकंदरीत परिस्थिती आहे. जर आपण पुढची पुढची सॅटेलाईट इमेज पाहिली तर यामध्ये आपल्याला दिसून येईल की साधारणतः इराण, अफगाणिस्तान, ओमान या देशाकडून एक मोठा पश्चिमी चक्रवात ढ ढगांचा मोठा समूह घेऊन येत आहे. तर हा ढगांचा समूह तुलनेने खालच्या लेवलला असल्यामुळे पुढील काळामध्ये दोन तीन दिवसानंतर परत पावसाची, अवकाळी पावसाची शक्यता वाढते महाराष्ट्रावरती. आणि त्यावेळीसुद्धा हा बऱ्याच प्रमाणामध्ये उत्तर भारतामध्ये धुमाकूळ घालू शकतो हा ढगांचा समूह, याला पश्चिमी चक्रवात म्हणतात. तर अशा पद्धतीने एकंदरीत वातावरण आहे. जर आपण वाऱ्याची दिशा पाहिली, वाऱ्याचा आपण एकंदरीत अभ्यास करण्याच्या अगोदर आपल्याला एक महत्त्वाची सूचना होती. हे जे आपले अठ्ठावन्नच्या आसपास सबस्क्रायबर जे होत आले आहेत, हे आपले जे प्राथमिक अनुयायी किंवा मेंबर असतील, सभासद असतील, यांनी आठवणीनं हे इथले येणारे व्हिडिओ पुढे पाठवावेत. कारण आता अवकाळी पावसाचा मोसम सुरू होतो आहे. पूर्व मान्सून आहे, प्री मान्सून जे आहे, पूर्व मान्सून पाऊस जो आहे तो इथून पुढे हळूहळू बळकट होत जाईल. तर अशा पद्धतीनं हे वातावरण असल्यामुळे आपण इथे आलेले व्हिडिओ सर्वांना पाठवावे, जेणेकरून ज्यांना माहीत नसलेले रंजलेले गांजलेले शेतकरी असतील दुष्काळातले त्यांना ते माहीत होईल. त्याबरोबर हे जे अठ्ठावन्न हजार शेतकरी आहेत यांनी सबस सबस्क्रायबर आहेत, सॉरी, या यांनी हे जे बेल आयकॉन आहे, घंटाकार चित्र आहे, मी आठवणीनं हे का सांगत असतो, कारण तुम्ही हे आठवणीनं ऑन करून ठेवलं तर तुम्हाला जे काही नवीन व्हिडिओ प्रसारित होतील हवामानाचे अंदाजाचे किंवा हवामानाचे सखोल जो मार्गदर्शन आपण केलं जातं ते जे आपल्याला सूचना जी आहे मोबाईलवरती मिळते आणि लगेच आपण त्याचा लाभ घेऊ शकता. तर पुढील टप्प्यामध्ये आपण वाऱ्याचा विचार करता महाराष्ट्रावरती एकंदरीत दक्षिण भारतातील काही भाग, मध्य महारा मध्य भारतातील काही भाग आणि उत्तरेकडील हिमालयाकडचा भाग, राजस्थानचा वरचा भाग यामध्ये कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं आहे. तर या कमी दाबाच्या क्षेत्रामुळं आणि वाऱ्याची दिशा जी आहे तर ती अनुकूल असल्यामुळं समुद्रावरील बाष्प भूपृष्ठावर येऊन स्थानिक ढग निर्माण होऊन अवकाळी पावसासाठी निमंत्रण मिळत आहे. हा जो ढगांचा हा जो वाऱ्याची चक्राकार स्थिती आहे ओमानच्या समुद्रामध्ये, तर या समुद्रातील जी ही स्थिती बरेच दिवस बळकट आहे. आपण जर पाहिलं तर ती अजून थोडीफार बळकट होताना दिसत आहे. तर पुढील काळामध्ये ही शक्यता आहे की या ठिकाणी एक वादळ होण्याची शक्यता, वादळ तयार होण्याची शक्यता आहे. तर आपण यावरती नजर ठेवून आहोत. पुढील काळामध्ये आपल्याला वेगवेगळ्या अपडेट या संदर्भात आपण देत जाऊ. आणि त्याबरोबर आपण आठवणीने हे व्हिडिओ आहेत हे सर्वांनी पुढे पाठवावेत आणि त्याबरोबर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी किंवा नवीन जे आपले मेंबर असतील, नवीन आपले मित्रमंडळी, गावातले गरजू शेतकरी यांना आपण या चॅनलचे चॅनलमध्ये व्हिडिओ कसे पाहायचे हे वगैरे आपण कृपया शिकवावे. कारण आता इथून पुढे सीझन चालू होते, पावसाळा म्हणा किंवा अवकाळी पावसाचा सीझन चालू होतो आहे, तर याचा काही लाभ शेतकऱ्याला मिळेल आणि फुल न फुलाची पाकळी आपण खारीचा वाटा यामध्ये उचलावात ही विनंती. धन्यवाद.